पोरीने एकटं नाही बोलवलं, ते ते आहे ना ते ऑफिसवाले, त्यांनी बोलवलं एकटं.
मग अच्छा, म्हणजे पोरगी ऑफिसमध्ये काम करते.
यायला सकाळी सकाळी कोणाचा मेसेज आला? आमच्याकडं काय लग्न जुळून मिळेल? आयला भारी काम झालं ना राव. दोनच मिनटं आता कॉलच करतो.
नमस्कार.
हॅलो, हा तुमचा तो मेसेज आला होता मला, तर तुम्ही काय ते लग्न बिग्न जुळून देते असं काही आहे ना?
नमस्कार, बोला. अच्छा, मॅरेज. बरं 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 बरं. आमची संस्था आहे लग्न जुळवायची, ज्यांचं लग्न झालं नाही आहे त्यांची लग्न जुळवायची संस्था आहे.
हां हां,
तर आपलं वय काय?
माझं तसं मी माझं कागदपत्र पस्तीस आहे, पण मी असं अठ्ठावीस तीसच्या आसपास दिसतो.
अच्छा, काही हरकत नाही आहे. तुमचं वय जरी सत्तर जरी असलं तरी आम्ही सत्तर वय असलेल्यांचं सुद्धा लग्न जुळवलेलं आहे. नुकतंच मागच्या आठवड्यामध्ये आम्ही दोन दिवसामध्ये चारशे वीस लोकांचं लग्न जुळवलेलं आहे. तर तुम्ही त्याची अजिबात चिंता करू नका.
हां
मला त्याच्यासाठी काही प्रोसेस आहे, त्याच्यासाठी मला तुमचे फोटो लागतील, तुमचा तुमची प्रोफाईल लागेल आणि सोबत तुम्हाला आमच्या मॅरेज ब्युरोमध्ये रजिस्ट्रेशन करावं लागेल.
हां,
त्यासाठी तुम्हाला अकरा हजार रुपये लगेच भरावे लागतील.
फोटो आणि अकरा हजार रुपये. ब मी काय म्हणतो, थोडे अर्धे दिले तर चालेल का पैसे?
बरोबर, लगेच. नाही नाही, बघा, मुलगी देताना आम्ही तुम्हाला पूर्ण मुलगी देणार ना, ते ती तर तुम्हाला अर्धी देणार नाही, बरोबर? तर मग पेमेंट पण तुम्हाला करताना पूर्णच करावं लागेल.
हा बरोबर आहे. मग मी तिथे येऊन दिले चालेल का? तुमच्या ऑफिसला आणतो ना, कॅश देतो ना.
नाही नाही नाही, तशी काही प्रोसेस नाही आमची. तुम्हाला लगेच ऑनलाईन पेमेंट करावं लागेल. ऑनलाईन पेमेंट केल्यानंतर तुम्हाला नाशिकला हवं तर तुम्ही लगेच भेटायला या आम्हाला. आमचं ऑफिस आहे नाशिकमध्ये सी बी एसच्या सी बी एस जवळ रिक्षा स्टँड आहे, त्याच्या बाजूलाच आमचं ऑफिस आहे. तिथे येऊन तुम्ही आम्हाला लगेच भेटा.
चालेल चालेल, मी मी काम करतो मग, आपलं फोन पे मारतो, चालेल ना?
येस, चालेल चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
हा, पण पक्का चांगली पोरगी बघून द्या फक्त.
अहो, तुम्ही त्याची अजिबात काही काळजी करू नका. फक्त तुम्ही पेमेंट करा आणि तुम्हाला हवं तर तुम्ही लगेच भेटा आम्हाला भेट.
हां हां हां, आलंय तुमचं ते स्कॅनर आलंय. दोनच मिनटं.
बरोबर. हं.
चोवीस पंचवीस झालं का बघा बरं. अकरा हजार रुपये आले बघा.
अं, अच्छा, दिगंबर.
हो हो हो, हां हां, दिगंबर दिगंबर.
बरं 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 आलेले आहेत तुमचे पेमेंट.
हं.
ठीक आहे. तुम्हाला जर पुढचे डिटेल्स, तुम्हाला मुली वगैरे बघायचे असतील, मी काही फोटोज पाठवतो. अजून माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आमचं जे ऑफिस आहे सी बी एस जवळचं रिक्षा स्टँड,
हा फोटो आले भारी भारी बरं का. अरे बापरे, लय लईच पोरी यांच्या तर.
हां, तिथं आम्हाला.
हां हां,
धन्यवाद धन्यवाद. या तुम्ही तिथे आणि आम्हाला आल्यावरती तिथे फोन करा, ठीक आहे?
चालन चालन. आलं लय भारी काम झालं ना राव. शाळेला या वर्षी लग्न झालंच पाहिजे. मस्तपैकी नाशिकला जातो मॅरेज मध्ये, दहा पंधरा पोरी पाहतो, त्याच्यातली एक तरी सिलेक्ट होऊनच जाईल.
अरे दिघे भाऊ एवढं घाई घाई. ओ दिघे भाऊ, कुठं?
हो वहिनी, का हो? काय म्हणता?
अहो कुठं चालले घाईने?
अहो नाशिकला चाललो होतो.
अहो या इकडे बसा.
हा ठीक आहे. मग वहिनी
नाही म्हटलं कुठे चालले होते एवढ्या घाई घाईने?
अहो इथं नाशिकला चाललो होतो.
अचानक
अहो पोरगी बघायला.
बघायला?
हा
हम्म, मग एकटंच चालले काय?
हा त्यांनी एकटंच बोलवलंय ना.
एकटं म्हणजे ठरलंय वाटतं.
अहो पोरीने एकटं नाही बोलवलं, ते ते आहे ना ते ऑफिसवाले, त्यांनी बोलवलं एकटं.
मग अच्छा, म्हणजे पोरगी ऑफिसमध्ये काम करते.
अहो ऑफिसमध्ये नाही काम करत ते, ते ऑनलाईन राहतं बघा, ते ऑनलाईन बिनलाईन.
मग ऑनलाईन ते मॅरेज ब्युरो.
हा त्या लोकांनी मला नंबर दिलाय, एक से बडकर एक पोरी.
हा
हा तिथं जायचंय मला.
हो का?
हा
हम्म, मग आता लगेच चालले का?
मग आता लगेच निघतो ना.
हा हा बरं बरं बरं.
हम्म
पैसे बिशे भरले का तुम्ही?
पैसे भरले ना मग.
किती पैसे भरले?
अहो अकरा हजार रुपये भरले.
झालं कल्याण.
अहो, मग कल्याणच होईल ना आता, एवढे पैसे भरले तर मग आता पोरगी बिरगी भेटेल आपलं कल्याण आता मस्तपैकी.
नंबर आहे का तुमच्याकडे त्यांचा?
नंबर आहे ना,
लावा जरा फोन, लावा लावा.
लावू का? तुम्ही बोलून घ्या थोडंसं मला, चांगली चांगली पोरगी बघा.
हा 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 तेच तेच तेच.
कसं आहे आता आपलं घरदार सांभाळायला पाहिजे या हिशोबाने, पोरगी बघायला सांगा त्यांना.
बरं बरं बरं, हा लावा फोन.
हा बोला तुमच्या आवाजात.
जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं वह अभी स्विच ऑफ है.
कल्याण झालं कल्याण.
नाही नाही असं नाही होऊ शकत.
कृपया कुछ समय पश्चात.
एक मिनिट, नंबर चुकीचा आहे का? हाच आहे काय? गेलं कुठे गेला? हां हो हाच नंबर आहे.
तुम्ही ज्या नंबरशी संपर्क करू इच्छिता तो सध्या स्विच ऑफ आहे.
बंद आहे फोन.
कृपया थोड्या वेळाने.
तुम्ही कोणाला विचारून पैसे भरले होते?
मला स्वतःलाच.
अहो अशा गोष्टी चार लोकांना विचारायच्या.
आता ते लोक लग्न जमून देणार. आता चार लोकांनी माझं लग्न नाही जमावलं, हे जमून देणार होते काल चार लोकांना विचारलं.
अहो पण असे पैसे नाही भरायचे डायरेक्ट.
अहो अहो भरले ना, पण आता तुम्ही बोला परत एकदा.
मग लावा ना फोन.
अहो असं नाही होणार,
नंबर से आप संपर्क करना चाहते हैं अभी स्विच.
हे असं असतं म्हणून विचारायचं ना.
म्हणजे माझे पैसे डुबले.
आता काय
अहो या मडीशी जाऊन तीन महिने पगार होता माझा, तो गेला, आता काय करायचं?
मग भाऊ विचारायचं जरा. आणि त्याचं ऑफिस कुठे माहितीये का तुम्हाला?
हे आपलं ते सीबीएसला,
सीबीएसला.
हा ते बस स्टँडच्या जवळच.
तुम्ही पाहिलं का ते ऑफिस?
नाही त्यांनी मला फोनवर सांगितलं म्हणे बस स्टँडच्या बाजूला ते रिक्षा बिक्षा लागत आहे तिथंच ऑफिस आहे म्हणे.
अहो तिथं मी पण गेली,
अहो पण मला ते बोलले मोठा पोल आहे म्हणे.
तिथं कोणतंच ऑफिस नाहीये, कळलं? रिक्षा स्टँडच्या बाजूला, बस स्टँडच्या बाजूला कोणतंच मॅरेज ब्युरोचं ऑफिस नाहीये, नाहीये.
नाही
फसवलं तुम्हाला, गंडवलं.
म्हणजे गंडवलं मला.
अहो या अशा संस्था निघाल्या आहेत आता की तुमच्यासारख्या तरुणांची दुखती नस पकडतात आणि तुम्हाला फसवतात, तुमच्याकडून पैसे घेतात आणि तुम्ही गणतात. तुमच्या सोबत तसंच झालंय आता.
मा
आता ते पैसे विसरून जा तुम्ही.
विसरायचे.
मग तुम्हाला माहिती आहे ना, मला सगळं माहिती आहे. यायचं विचारायचं, एवढे दहा अकरा हजार रुपये भरले.
अहो त्यांनी एकशे बडकर एक पोरींचे फोटो दाखवले बाबा, हे बघा.
अहो, मी तुम्हाला गुगलला करोडो पोरींचे फोटो दाखवते, त्याच्यातलेच तुम्हाला पाठवतात.
ते पण आहे.
मग फसवलं तुम्हाला. अहो, तुमच्यासारख्या तरुणांची दुखरी नस पकडतात ते, कळलं? आणि तुम्ही काबड कष्ट करून कमवलेले पैसे अशा लोकांच्या घशात घालतात.
वहिनी, चांगलीच अद्दल घडली मला. आता आहे ना, माझा व्हॉट्सअप ग्रुप आहे, लग्न न झालेले पोरं, त्यांना सांगून देतो मी का इथून पुढं असे काही आले का मॅसेज बिसेज कोणीच काही असं हे करू नका.
हा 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 नक्कीच सांगा सगळ्यांना, असं कोणाच्या पण घशात पैसे घालू नका म्हणाव.
हां, बरोबर आहे.
हा हा
वहिनी, आता एक काम करा, तुमच्याकडे एखादी पोरगी बिरगी असेल तर बघा ना माझ्यासाठी.
हा
हां
बघते नक्कीच. तुमचं प्रोफाईल असेल ना, मला पाठवून ठेवा बरं.
हां, चालेल, लगेच पाठवतो.
हा हा हा
ओके.
हम्म
आणि इथून पुढं आता मी अशी चुकी करणार नाही आणि कोणाकून होऊन देणार नाही.
हा हा याच्यानंतर अजिबात असं घडलं नाही पाहिजे आणि कुणाकडून तुम्ही घडू पण देऊ नका.
ठीक आहे, चालेल चालेल, ठीक आहे वहिनी, येऊ.
हा हम्म या.
आभारी, तुम्ही मदत केली माझी, ते सांगितलं बरं झालं.
हा बरं. हम्म तुमच्याही ओळखीत असं कोणी फसत असेल, मॅरेज ब्युरोमध्ये पैसे टाकत असेल तर त्याला हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका.
आणि मी काय म्हणतो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा बरं का.
आणि star marathi चॅनलला लाईक, शेअर, फॉलो करायला अजिबात विसरू नका.
हां, आणि एखादी पोरगी बिरगी असेल तर सांगा बरं का, म्हणजे कसं माझं पटकन लग्न जमून जाईल, काय वाटतंय.
धन्यवाद.
हा.